तर मित्रांनो ही ही जरा मुंडक ही असा धर ग मोबाईल असा, ही असं धर ना स्पष्ट. तुला गिन्यान गेले आणि उगा कसं बी धरती या.
हे त्याच्यामुळे दिलाय काय मोबाईल माझ्यापाशी?
यो सोड केस, सोड केस सोड,
तो मोबाईल सुद्धा वाकडं झाला दिसेना बी मोबाईल मध्ये.
नीट धरायचं हाय का?
हा
तोंड कसं दिसतंय केवढूस बघ बरं. स्पष्ट धरावं माणसाने, कसा मोबाईल फिरवावा असा, इकडे फिरव जरा थोडा अजून असा, हा तसा. आणि मित्रांनो हिला लईच तुम्हाला सांगतो विषय काय माहिती आहे का, आणि लग्नाला गेलतो, खूप छान लगीन झालं. आणि <laughs> मला बघ तर असून द्या मित्रांनो, काय सध्या विषय नाही. आणि होळीला तुम्हाला सांगतो हिने मापच घेतलं नाही, बिगर मापाचं.
बिन मापाच्या माझ्या कोणी केलती का? तुमच्या केलती? कोळीचं मापच घेतलं नाही.
बरं ऊन कस काय लागलं आज?
मला रोज माहिती, तुम्हालाच कसं लागलं सांगा.
ए, ए, नको शहाणपणा करू.
त्यामुळे गाडीवर रोज बोंबलत फिरता गावभर.
हा मला काय माहित नाही काय. हा मला
हा पोरगा हाय खाली याडफीड लागलं का काय?
अय, मला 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 ढकाल तीन दचकन हिंदी ती काय? हा मग तुला का शहाणपणा असला करत जाऊ नका, तुला परत सांगित नाही म्हणशील तू.
येड लागलं काय? धरा मोबाईल, जावा चला
जावा चला म्हणजे
धरा.
तुझ्या हातात दिला आता तो हिडव तो तोच एंड करायचा.
मला नग धरा तुम्ही.
काय नग तुला, तुला काय नग
असलं असं आहे दसमुसळे आम्ही.
दस मुसळ.
पोरग खाली बसलं दिसतंय का तुम्हाला?
मग आता त्याने काय उठून पडाव का बसलं?
हा मग असली वाकडी खुर्ची केलं नाही तरी बोकाडी पडायचं.
पण मी हाय की इथं धरली ना खुर्ची, मी कसं पडून देईन? हा
काय गॅरंटी आहे का? मी बी सुट्टी देत नसते.
आयो आयो बघितला केस वडती या.
हा
मी तुला सांगतो दादा नाकाला सांगेन हे केस वडते माझ्या म्हणून.
सगळं चालू या.
हा आणि काय नाही माझे केस तुम्हाला सांगतो हिने गायब केली डोक्याची.
हा का चंडी केली काय? कात्री देऊन गायब केली.
हा
कार्तिकीचा ड्रेस बघा, सगळं जाऊ द्या.
कार्तिकीला ड्रेस पोराचा घातला बघितलं का? ते तर आम्ही गेलतो त्या पाहुण्याने नको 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 म्हणलं तरी कोणाचा ड्रेस होता आणि काय ते त्यांच्या त्यांच्या पोराचेच कपडे देऊन देऊन बसले त्यांना.
हा पिल्लूला दिलता पण म्हणलं थोडा मोठा असू दे नाही म्हणलं.
हा पिलूला. आणि ही बसतोय तुम्हाला सांगतो छकोच्याच मापचा आहे दिदीच्या.
ए दीदीच्या मागचा
लगी ये कसं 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 तू कसं केलं, कसं केलं तू आता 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 कसं केलं, आता कसं केलं?
तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे का? व्हिडिओ बनवायचा आहे का तुम्हाला? लागलं की लागलं की मला
मग लागतच असतं की लागायसाठीच हाणत असतं माणूस. कशासाठी हाणतो माणूस?
मग परत माझ्यापाशी यायचं नाही व्हिडिओ बनवा.
मग कोणा कोणापाशी जायचं, कोणापाशी जायचं?
स्वतःचा तिकडं बनवायचं, स्वतःच स्वतः बनवायचं.
स्वतः स्वतः बनवायचं म्हणजे बायको कशाला असते?
मार खायला हे
हा
लयच पटलं वाटतं.
कोमल काय
जिबीला जरा आला तिकडे आरशी काय हसते.
अय दिदे, मी काळा दिसतोय का गोरा ग?
अयो
मीच सांगा आधी,
गोरा पान
हा तू वय तू गोरी की अगं
मीच सांगा. हा
दीदी गोरी आहे.
गोरी.
चौक तू कशी दिसते?
नाही, मी फाउंडेशन लावले.
चको हा चको कशी दिसते?
जिपरे आंघोळ करून आली आता.
चको कशी दिसते माझी, कशी दिसते सांग.
काय
नाही गोरी.
काळी बाई गोरी पान दिसते की ह्याच्यापेक्षा भारी दिसते.
आज आज तर किती भारी दिसत आहे चकू. चकू आज नटली होती माझी लय. आज चकू लय भारी दिसत होती बर का. अव कार्तिकीला माग सारलं होतं,
हा का मला माहित,
लयच भारी. मी तर हिच्या पप्या लय घेतल्या आज गाडीवर. आ नाही नाही
नव्हती लावली.
मी लावलेली म्हणून
मग जरा झालं, चला.
तर
आजी बोलत होते जाग.
जाग जाग काय म्हणतात बघ.
मित्रांनो,
जा तू, तू जा तू जा तू जा. पिल्या कुठे गेला रे?
आले आले.
लाईक शेअर कमेंट करा.
आ अहो आधार उघडा आजी हाक मारते काय काय ना.
करायला
ए चको उतर खाली, तू खाली उतर.
नाही नाही जा.
मी धरते कोमल.
चप्पल चप्पल घाल, चप्पल घाल. त्यांनी दिलाय, लग्नाला गेलतो, बारक्याला दिलाय व. हा तिलाच बसतोय.
होय का? ऐ तर मित्रांनो लग्नाला गेलतो, खूप छान भारी पाव पाहुणचार झाला. पाऊस नाही बरं का, पाऊस पाऊस आलतो थोडा. आणि विषय काय माहिती का, सर्व चको दोन मिनिटं मग पुढे सरून दे. सर्ग सर्ग हे मी आज तुम्हाला सांगतो, मला लय त्रास दिला उन्हात तानाचा. सकाळ धरणं माझ्या माग किरकिर किरकिर ठिस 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 चालू होती.
आ पोहे केले नाही सकाळ धरण, पोहे खायचं होतं.
सकाळ धरणं पोहे केलं नाही, जवळजवळ दहा वाजता लेकरं सगळे उपाशी ठेवले.
हा हा पटत का काय?
हा दहा वाजता लेकरं उपाशी ठेवले. मी पिल्याची कठीण करून जाऊन घेऊन आलो. म्हणलं पोहे हे कर पोरांना, म्हणजे नाश्ता पाणी केलं म्हणजे बिनगुरी झालं तो, म्हणजे घेऊन जायला.
पण तुम्ही सकाळी व्हिडिओ बनवायचा आहे.
दादाच्या भाकरी हे करण्यासाठी पोहे बनवण्यासाठी उशीर झाला, दहा वाजल्या. आणि हिने दहा वाजता लेकरं मला उपाशी ठेवले, तुम्हाला सांगतो पटलं नाही. हा ही मला टाळकं फिरवायचं माझं असलं काम करते तू.
हा
मग मग काय तर
काय काम करते? हा
हा मला दम लगेच
तुम्ही त्याच्यासाठी बसलाय का इथं?
तू आ का केलं?
हा मग काय करू?
हा कर एकदा, एकदा कर,
बसा तिकडे तसं धरा तुमचा तुमचा मोबाईल.
आ कर की.
मला नका हिडिओ फिडिओ बनवा तुमचं, धरा.
ती एक हिडो आहे की मांजर ते हा नाही होय करत.
मला नाही माहिती.
आव तू नाही, तू तिथंच थांब, तू नको येऊ. तू तू हिडिओचा राडा करशील, तू कॉपी तोंडात काय घालतोय? कट कट दी दी यो असलं काय बी घाण तोंडात घालत जाऊ नाही.
माझं
काय घातलं?
माझं रक्त.
आणि तू ही कर, भांगपाड जा आणि चाप लावायचा. ही केस सारखी डोळ्या येऊन द्यायची नाही. डोळ्या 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 ए ए थांब जरा, मारा येईन कट मारायचा आहे ना, दम आहे का?
टाक माझ्याकडे. हिला न्या, कट मारा चांगला, नाही तर परत डोंगर हाय की हाय.
मारतो म्हणलंय ना म्या. ही केस अशी डोळ्यावर येते, ह्या काय अशी असतात केस. तिला म्हणतो चाप लावत जा, चाप लावत जा. मग नाना कसं हाणत्यात? असं कसं हाणत्यात? चेष्टा नाही आपल्याला, चेष्टा नाही हाणले, चेष्टाने हाणले का रागाने हाणले? तिथं सांग, तिथं सांग, तिथं सांग. बरं गाडी मी कॉप्या घेतल्या का तो घेतल्या माझ्या? काय सध्या विषय नाही, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर
मित्रांनो,
काय राहिलंय का हिला बोलायचं असं दोन चार शब्द. ही लागली माझ्याकडे बघायला, बघितलं का?
मला नाही बोलायचं.
माझ्याकडे बघायला लागली या.
नका मला बोलाय.
बोल.
उद्यापासून मला तुमच्या व्हिडिओ मध्ये घ्यायचं नाही.
कोणाला
नाही घ्यायचं मला.
घेणार? माझी बायको आहे
बायको
मी व्हिडिओ मध्ये घेणार
होय
होय, फटकी
आणि तुला मानीच बोलायला लागणार.
होय
हा
फटकी साथ दिली.
बरं बघू उद्या.
नाही बोलली ना तर काठीनेच रेटली.
मला का हात नाही काठी दुसरं
मला हान, मला हाणणार, तुला होत नाही.
होय
मला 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 काय बोलती काय करती? हा होय, तुला हात नाहीच का? हान बरं. हा
का तुम्ही लय शहाणपणा करताय हो.
शहाणपणा कसला असतं शहाणपण? जाऊ बरं.
धर नग मला मोबाईल मोबाईल
ए मोबाईल दारान काय नाही, तू तू तिथं बोलायचं काय नाही विषय.
मला नको जा. हे सर चको करून माझं माझं
होय ऐ सरकी पोरे माग सरकी जरा आता. ही कशाला आणती मधीच ग कोमल, काहीतरीच करते गडी तू असलं.
नग मला सर
ए जा चल निघ.
जा जर निघ.
तशी नाटकी. हा तुला काय वाटलं?
काय वाटलं?
तुला वाटलं मी मोबाईल घेऊन येईन तुझ्या पैशी बोल.
हा.
अगं तुझ्या पैशी आलो ना तुला मनाने बोलायला लागणार आहे. ही पोरं मध्येच हात घालते ती. काय बाबू यो कुठं? तर मित्रांनो काय सध्या विषय नाही. तर आता काय तुंबली आणि उद्याच्याला हिलाव सटक देऊनच व्हिडिओ बनवतो. तसला हात कर तोंडाचा. चल चल म्हण. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो बाय. थोडी का आहे ना हसलीच पाहिजे आणि हसणाराच पाहिजे आणि हसल्याशिवाय मित्रांनो <laughs> मजा नाही. <laughs>
का हो?
माणूस जेवढं हसन तेवढं चांगलं दिसतं. बघितलं का आता? आता ही जर नाही थोडीफार थोडी का होईना हसणार बघायचं.
धरा.
ए हस की मग तिथं हस म्हणलं.
हस की मग.
हा तर हळूच थोडा हात उगत हल्ले हल्ल्याने दिसतं हसल्याने बरं का. तर आता मित्रांनो परत तुमती अजून अशीच होती या जणू का मारक्या म्हशीवानी. तर मित्रांनो तर मित्रांनो बाय. कस काय व्हिडिओ झाला नक्कीच सांगा. हम्म.